आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. अधूनमधून ऊन पडायचं, पण अचानक ढगाळ हवामान व्हायचं आणि पावसाची सर कोसळायची. त्यामुळं श्रावण संपला तरी आज ऊन पावसाचा खेळ सुरूच होता. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 6.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान आज सकाळी करूळ घाटात दरड कोसळल्यानं सुमारे 5 तास वाहतूक ठप्प झाली होती. सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 24 फूट 5 इंच इतकी होती.
आज दिवसभर ढगाळ आणि पावसाळी हवामान होतं. अधूनमधून ऊन आणि बराच काळ ढगाळ हवामानासह पावसाची सर येऊन जायची. अचानक 10-15 मिनिटं पाऊस पडायचा आणि रस्ता ओला राहायचा. ऐन गणेश उत्सवात पावसाची रिपरिप सुरू असल्यानं आता पाऊस नको अशीच भावना व्यक्त होतीये. आज सकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 4 इंच होती, तर सायंकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 24 फूट 5 इंच झाली. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 6.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यात सर्वाधिक म्हणजे 22.2 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला, तर सर्वात कमी म्हणजे 3.1 मिलीमीटर पाऊस कागल तालुक्यात झाला. राधानगरी धरणाचा 6 क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा सायंकाळपर्यंत खुला होता. त्यातून 2928 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू होता. दरम्यान सायंकाळी 6:30 वाजता राधानगरी धरणाचा हा दरवाजा बंद झाला. गेल्या 2 दिवसात पावसाचा जोर वाढल्यानं अलमट्टीतील विसर्ग 65,000 क्युसेक झालाय. दूधगंगा धरण वगळता जिल्ह्यातील सर्व धरणांचा पाणीसाठा 95% गेलाय. दरम्यान आज सकाळी 10च्या दरम्यान करूळ घाटात दरड कोसळली, त्यामुळं सुमारे 5 तास वाहतूक बंद राहिली.